आणि याच ठिकाणी का वाटतं अनेक लोकांचे जनता दरबार होतात, अनेक वाहतूक कोंडीची समस्या मात्र होत नाही. का वाटतं एकंदरीत निवडणुका बघितलं जनता दरबार फक्त जनतेचे प्रश्न सुटतात?
जनतेचा एकही मूलभूत प्रश्न हे सरकार सोडवायला सक्षम नाही आहे. ठाण्याला कोणता तरी शाप लागलेला आहे, तो शाप हायवेच्या पलीकडचा आहे. सिटीच्या हायवेच्या पलीकडे एक मोठा शाप लागलेला आहे, ज्याने ठाणेकर त्रस्त आहेत. हे दोन मिनिटाचं काम आहे एखाद्या खासदाराला आणि आमदाराला की तिथे जाऊन टोईंग नुसतं बंद तर दोन मिनिटात बंद होऊ शकतं. हे खड्डे बुजवा दोन मिनिटाचं काम आहे, पण ह्यांना वारंवार बिलं काढायचेत, लोकांचे नाहक बळी जात आहेत, त्यांना हे बसून नुसती मजा घेत आहेत. यांच्या गाड्यांना एअर सस्पेन्शन आहेत. एकदा माझी विनंती आहे की माझ्याबरोबर जर कोण या ठाण्यामध्ये जर सच्चा नेता जर असेल ना कोण, त्यांनी माझ्याबरोबर डी सी पी ऑफिसपासून बसावं ॲक्टिवावर आणि नागला बंदरला युटर्न मारून येतो. हालत काय आहे रस्त्याची तुम्हाला कळेल, सर्वसामान्यांना त्रास किती होतोय समजलं. सगळ्या लोकांना एवढ्या आजार झालेत त्याच्यामुळे किती लोकांचे जीव गेलेत, विचारायला कोण नाही ते कुत्रा. यांच्यासाठी दोन मिनिटाचं काम आहे, पण त्यांना नाही करायचंय.